जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. Mobile number 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषद हद्दीतील नवीन प्रभाग क्रमांक 8 मधील नव्यानंच केलेल्या श्री खंडोबा मंदिर ते प्रदीप कराडकर घर या रस्त्याच्या दुरावस्थेस जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची परिसरातील रहिवाशांची मागणी. कारवाई न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा. याबाबत सविस्तर माहिती अशी की जत नगर परिषदेनं येथील जुना प्रभाग क्रमांक 7 व नवीन प्रभाग क्रमांक 8 मधील जत सांगली मार्गावरील श्री खंडोबा मंदिर ते श्री प्रदीप कराडकर घर इथंपर्यंतच्या रस्त्याचं खडीकरण व डांबरीकरणाचं काम मंजूर केले होते. सदर रस्त्याचं काम ज्या ठेकेदारानं हाती घेतले होते त्या ठेकेदारानं हे काम अत्यंत निकृष्ट असं केल्यानं 6 महिन्याच्या आतच या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले असल्याचं व ठिकठिकाणी रस्त्यात भराव कमी पडल्यानं रस्ता मोठ्या प्रमाणात खचल्याचं दिसून येत आहे. वास्तविक पाहता संबंधित कामाच्या ठेकेदारानं हे काम सुरू करण्यापूर्वी नियमाप्रमाणे या कामाचं स्वरूप दर्शवणारा माहिती फलक लावणं अत्यावश्यक असतानाही त्यानं हा फलक का लावला नाही हे समजत नाहीये. त्याचप्रमाणे या रस्त्याचं काम सुरू करण्यापूर्वी संबंधित ठेकेदार यांनी रस्त्याचं खोदकाम न करताच आहे त्या पूर्वीच्याच रस्त्यावर खडीकरण व माती टाकून हे काम घाईगडबडीत केल्यानं या रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. या रस्त्यावरील डांबरीकरणाचं काम पाहायला गेलं तर अत्यंत कमी प्रमाणात खडी व डांबर वापरल्यानं आत्ताच हा रस्ता ठिकठिकाणी खचला आहे व रस्त्यावर जागोजागी खड्डे पडून तो अपघाताला आमंत्रण देतोय. या रस्त्याचं काम करत असताना या रस्त्याखालून एक ओढा वाहतो याचंही भान संबंधित ठेकेदार यानं न ठेवता रस्त्यावर छोटा पूल बांधणं आवश्यक असताना त्यानं रस्त्यावर सिमेंट पाईप पुलाखालून रस्त्याचं काम पार पाडलंय. तसेच ज्या ठिकाणी वळणाचा भाग आहे त्या ठिकाणी तर रस्ता पूर्णपणे खचल्यानं वाहन चालकांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. हाच रस्ता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराकडे जात असल्यानं या रस्त्यावरून श्री स्वामींचं दर्शन घेण्यासाठी शेकडो भाविक भक्त विविध ठिकाणाहून येत असतात.
त्यामुळे श्री स्वामी समर्थ भक्तातूनही या रस्त्यांच्या कामाबाबत नाराजी व्यक्त होताना दिसून येते. निकृष्ट व हलक्या दर्जाचं काम करणारा ठेकेदार अशी ख्याती असलेल्या या ठेकेदाराकडूनच केवळ टक्केवारीच्या नावाखाली हे निकृष्ट व दर्जाहीन काम झाल्यानं येथील रहिवाशांना पूर्वीचाच रस्ता बरा होता असं म्हणावं लागत आहे. श्री खंडोबा मंदिर ते प्रदीप कराडकर घर इथंपर्यंत झालेला रस्त्याचं खडीकरण व डांबरीकरणाचं काम हे नियमबाह्य तसेच निकृष्ट व दर्जाहीन असे केल्यानं संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी या परिसरातील रहिवाशांकडून करण्यात येते आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.